डॉक्टरांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की तांत्रिक अडचणी दूर करण्यामध्ये नेत्यांनी मदत केली पाहिजे तांत्रिक अडचण काय आहे डॉक्टर साहेब मी आपल्याला सांगतो तांत्रिक अडचण ही आहे की पत्रिकेमध्ये कोणाचं नाव वर असलं पाहिजे आणि कोणाचा खाली तांत्रिक अडचण ही आहे की कोणाच्या चेअरमन पदामध्ये काम झाले पाहिजे तांत्रिक अडचण ही आहे की पुढचा चेअरमन कोण तांत्रिक अडचण ही आहे की आताचा विद्यमान चेअरमॅन किती दिवस थांबणार आणि तांत्रिक अडचण ही पण आहे की जे पाच लोक जे सोसायटी जे संचालक आहेत ते पाठीमागा बसलेत आणि उर्वरित समोर स्टेजवर बसले आता या तांत्रिक अडचणीमध्ये कुठल्याही जगातल्या नेत्याला येतो सोडवलत नाही या तांत्रिक अडचणी शिर्डीमध्ये फार जुन्या आहेत आणि वैशिष्ट्य हे आहे की हे सगळेजण एकत्रित घेऊन चालण्यामध्ये जे कौशल्य लागतं ते बाबांच्या कृपेनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना मिळालं आणि आम्ही ते कसं तरी पुढे धकत आहोत पण मला आवर्जून आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की जेव्हा एखाद्या सोसायटीचा कार्यक्रम असतो तेव्हा वादविवाद असतात वादविवाद होतात बदभेदे असू शकतात पण कोण आपलं कोण नाही यापेक्षा सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण चाललं पाहिजे सगळ्यांना विश्वासात घेऊन कार्यक्रम झाला पाहिजे एवढा मोठा कार्यक्रम जेव्हा एवढ्या वर्षानंतर होतो तेव्हा सगळे संचालक आनंदात असले पाहिजे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने काही संचालक गंभीर आहेत काही संचालक दुःखात आहेत काही संचालक आनंदात आहेत काही संचालकांना माहीतच ना नाही की आपण त्याच्यासाठी आलोय असं न होता <laughs> असं न होता <laughs> नुसतं संचालकांना बोलत नाही पण सगळ्या संस्था चालवत असताना आज या मंडपामध्ये डॉक्टर साहेब सगळे एकत्र आपल्याला पाहायला मिळतात सगळ्यात मोठी तांत्रिक अडचण ही पण आहे की अडीच महिन्यानंतर हे कोणी सगळे एका मंडपात सापडणार नाही हे मला कळत पण जोपर्यंत आपण पुढे जात नाही तोपर्यंत आपल्याला भविष्य बाकीत करणं अवघड असतं निवडणुकीच्या दरम्यान पण एकत्र असतात डॉक्टर साहेब फक्त ते रात्री एकामेका बरोबर असतात दिवसा नाही हा सगळ्यात मोठा फरक आहे आणि म्हणून माझी तर व्यक्तिगत माहिती की जी नगरपंचायतची नगर परिषद झालेली आहे तिला परत नगरपंचायत कसं करता यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न आहे त्यापेक्षा महत्वाचं की आता एवढे सगळ्या लोकांना संधी मिळाली बापू प्रथम नगराध्यक्ष झाले गोपीनाथ बापू उपनगराध्यक्ष झाले अभय भाय्या नगराध्यक्ष झाले सगळ्यांना संधी मिळाली पण आदिवासी समाजाला या शिर्डीमध्ये संधी अध्यक्ष पदाची मिळाली पाहिजे अशी माझी प्रामाणिक भूमिका आपण सर्वसामान्य गोर गरिबाला ज्या दिवशी नगराध्यक्ष करू त्या दिवशी खरं शिर्डीचं चित्र बदलायला सुरु होईल हा माझा स्पष्ट मत आहे आणि त्यामुळे मी बाबांना साखड घातलेला की जर आदिवासी समाजाला आरक्षण निघालं तर मी पायपोय लिहून येऊन चालत शिर्डीपर्यंत येणार आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की जेव्हा मी चालत येईल तेव्हा स्वागताला सगळे स्वागता ओपन कॅटेगरीचे लोक वेशीवर माझा व्याप पाहणार आणि मला सत्कार देखील करणार कारण की शेवटी सर्वसामान्य माणसाला न्याय दिल्याशिवाय या शिर्डीमध्ये बदल घडू शकत नाही आपण अनेक चांगली कामं या शिर्डीमध्ये करत आलेलो आहोत या सोसायटीमध्ये देखील वादविवाद न करता तिथं चांगलं भव्य इमारत उभी राहिली पाहिजे शिर्डी सोसायटीचा विकास झाला पाहिजे ही नामदास साहेबांचं ही स्वप्न आहे संकल्पना आहे आणि म्हणून या स्वप्न पूर्तीसाठी आपण सगळे संचालक मंडळ एकत्रित राहून प्रयत्न करतील असा मला ठाम विश्वास आहे मगाशी बापूंनी इतकं माझ्याबद्दल बोललं बापू एवढं घोडकरीच बोलत नाही त्यामुळे मला भीतीही मनामध्ये आलेली आहे की नेमकी आता काय होणार आहे आणि भविष्य कालावधीमध्ये काय होईल याची शाश्वती कोणालाच नाही प्रत्येकाला पद मिळण्याची अपेक्षा आहे आणि प्रत्येकाला ते पद मिळालंही पाहिजे मला असं वाटतं हे आमचं भाग्य आहे की आमच्याकडे असणारा प्रत्येक कार्यकर्ता हा नगराध्यक्ष पदाचाच उमेदवार आहे आणि याचा अभिमान एक नेता म्हणून आहे आणि त्याचा जे काही त्रास आम्हाला होतो सगळ्यांना सांभाळण्यामध्ये सगळ्यांना मनवण्यामध्ये त्याचा एक आनंद वेगळा असतो राजकारणामध्ये साहेब सगळ्यात मोठा आनंद माहिती कसा आहे आपल्याला माहिती आहे की आपण एखाद्याला समजून सांगायला बोलवलं आणि आपल्याला माहिती आहे की ऐकलं नाही तरी सुद्धा त्याच्याबरोबर एक तास घालवणं हा किती मूर्खपणा वाटत असेल मला तरी हसत हसत करणं याला कौशल्य लागतं त्याचा आनंद हा वेगळा आहे तुम्हाला उद्या वाटत असेल की उद्या मी तुम्हाला बोलून घेतलं घेतो थांबा तुम्ही काय लढू नका सुद्धा आप्पाला जर ठरवलं असेल की मी लढून आणि मलाही माहिती का थांबणार नाहीये पण एक तास त्यांच्याबरोबर गप्पा टप्पा मारत आपल्याला माहिती की हा माणूस या बाहेर निघाल्यानंतर पहिलं पॅनल संध्याकाळी गोळा करणार आणि दुसऱ्या दिवशी अर्ज भरणार त्यामुळे माझ्या सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की योग्य तो निर्णय घ्या या शिर्डीचं भविष्य येणाऱ्या नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांकडे रह। राहणार आहे आणि जो कोणी योग्य माणूस तुम्हाला वाटतो तो तुम्ही तुमच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून तुम निवडून द्या शिर्डीचा विकास हा निरंतर प्रक्रिया आहे आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला या शिर्डीच्या विकासासाठी तयार राहायचं आहे यामध्ये सोसायटीचं योगदान अत्यंत महत्वाचं राहील आणि मला आनंद या गोष्टीचा वाटतो की अत्यंत पारदर्शक कारभार एवढे वर्ष स्वस्त धान्य दुकान तुमच्याकडं असून देखील एकाही गरीब व्यक्तीची तक्रार तुमच्या स्वस्त धान्य दुकानाबद्दल न येणं हेच तुमच्या कारभाराची पावती आहे की अतिशय संयमनी आणि कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचाराचा आरोप न करून घेतात आणि ही आपली मूळ ज्याला आपण म्हणतो संस्था आहे इथं असणारे ज्या लोकांनी ही संस्था बांधली आणि आज जे बापू म्हटले की तेरा संचालक आणि चौदा नेते हे चौदा नेते आपल्या संस्थेचं आणि आपल्या संघटनेचं फाउंडेशन आहे हे फाउंडेशन किती जरी कमजोर झालं तरी त्याला नडबोट करता येतो ही शिर्डी या सगळ्या ज्येष्ठ लोकांनी जपली या शिर्डीची माणुसकी जपली या शिर्डीचं शिर्डी पण जपलं गाव पण जपलं आणि म्हणून तुमचं योगदान शिर्डी कधीही विसरणार नाही काय येतो जातो नवे लोक येतात नवी पिढी येते कोणी बाहेरून आले कोणी इतर तालुक्यातून आले कोण पुढून आले या शिर्डीमध्ये माहिती नाही पण जे मूळ लोक या शिर्डीचे आहेत हे शिर्डीचं भविष्य घडवणार आणि तुमच्या माध्यमातून मा जो पाया शिर्डीच्या भविष्यासाठी रचला गेला त्या पायावर भविष्याची शिर्डी उभं करण्याची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे आणि ती उभी करणार जी संस्कृती आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ इच्छितात जे शिर्डीमध्ये जो काही मधल्या कालावधीमध्ये नाव खराब होण्याचं काम काही लोकांनी करायचा प्रयत्न केला आणि मला आनंद वाटतो की आपण प्रत्येक जण हातभार लावतो मी आभार आज खरंच म्हणे सिंधी पोलीस विभागाचे की एवढ्या प्रमाणात आज मागच्या सहा महिन्यामध्ये आपल्याला गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यामध्ये आपल्याला यश मिळालं अतिशय उत्कृष्ट काम पोलीस विभागाने केलं ट्रॅफिक विभागाने केलं आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी प्रत्येक कार्यक्रमात बोलतो आणि आजही तुम्हाला विनंती करेन थोड्याशा पैशासाठी आपण बाहेरचे लोक आपल्या डोक्यावर बसून घेऊ नका हे उद्या तुमच्या घरामध्येच फूट पाडणार आणि मला एक उदाहरण आवर्जून आठवत आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की राहत्याचा एक व्यक्ती माझ्याकडे आला त्याची सखी बहिणी मिसप्लेस झाली किंवा हरवली तो माझ्याकडे आला म्हणजे माझी बाई शोधू त्या मला कळतात हे रोज माझ्यासाठी झाले मुली हरवणं मुली जाणं मग मी त्याला म्हणाले हे पूर्ण इतिहास सांग तो एक तो युपीचा माणूस माझ्याकडे आला माझ्या घरचा वरचा माळा होता मी त्याला तो भाड्याने दिला आणि माझी बहीण त्याच्याबरोबर पळून दहा हजार भाड्यासाठी आज आपली मुलगी एका बाहेरचा माणूस पळून गेला तर दहा हजाराचं मूल्य काय राहील हे सांगा पाच पैसे कमी खाऊ पण स्वाभिमानाने आपल्या पायावर जगू आणि आपला परिवार सुटी टू ही भूमिका शिर्डीमध्ये मध्ये प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे आपण आपल्या जागा भाड्याने देतांनी घर भाड्याने देताना तो गुन्हेगार आहे नाही आहे आणि मी तुम्हाला शब्द देतो मधल्या कालावधीमध्ये दोन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी अनेक लोकांना असं वाटलं आता काय होणार असं झालंय कसं झालंय काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आता वेगळ्या पद्धतीने वागतील त्या का काय जोपर्यंत मी लोबा आहे एका एकाला उपरून या शिर्डीमधून बाहेर फेकणारा शब्द तुम्हाला आपल्याला ही गुन्हेगार मुक्त शिर्डी करायची आहे आणि याच्यामध्ये मला तुमचा सगळ्यांचा साथ लागणार आहे की आपण जर एक राहिलो नाही उद्या मला सोडावं उद्या हो। तुम्ही जरी नगराध्यक्ष झाले तरी तुम्हाला देखील कोणी गावात विचारणार नाही अशी परिस्थिती व्हायला नको आणि त्यामुळं काळजीपूर्वक काळ वाईट आहे जी परिस्थिती इतर भागात झाली ती परिस्थिती आपली शिर्डीची होऊ नये शिर्डी सुरक्षित राहावी साईबाबांच्या पावनभूमीमध्ये आपण चांगलं काम करत राहावं हो। तर नगरपालिका अतिशय उत्कृष्ट काम करते देगे साहेबांनी गेले तीन वर्षामध्ये आयुक्त म्हणून या शिर्डीचा विकास कारण की बापूंच म्हणणं बापू कधी साहेब आले की आले कमिशन आले पण शिर्डी ठीक करण्यासाठी दिगे साहेबच लागत होते ही पण तितकीच वास्तविक याच्या अगोदरचे जे होते त्यांचे काय पराक्रम झाले काय प्रताप केले हे काही मी सांगायची गरज नाही एक चुकीचा माणूस आपली शिर्डी उद्ध्वस्त करेल आणि त्यामुळे योग्य तो निर्णय घ्या भविष्य कालावधीमध्ये तसं आमचे भाषण होणारच आहे आता मी कोणाच्या स्टेज मध्ये देवालाच माहिती पण आणि कोणासाठी करणार हे मला माहिती पण माणूस जो दिला जाईल तो तुमच्या हिताचा तुमच्या मुलांना आणि तुमच्या मुलींना सुरक्षित ठेवेल असाच व्यक्ती या ठिकाणी निवड आम्ही करू हा विश्वास तुमच्यापुढे व्यक्त करतो मला कुठलाही प्रचार करायचा नाही डॉक्टर साहेब पण आहेत त्यांचा त्यांच्या समोर राहील मला विश्वास आहे की ते पण लढतीलच म्हणजे त्यांच्या पॅनलच्या माध्यमातून पण शिर्डीच्या विकासासाठी डॉक्टरनी कधीही आडेकाठी आणली नाही हे पण तितकंच मी आवर्जून विरोध प्रतिविरोध होत पण जेव्हा शिर्डीचा विषय येईल तेव्हा सगळ्यांनी आपले पक्ष जोड्या बाजूला ठेवून एकत्रित फक्त पॅनल होणार आहे का नाही आपण पॅनल ठरला तुम्ही उलट प्रार्थना केली पाहिजे की चार पाच पॅनल झाले तर तुमचं एकदम अर्ध्या लोकांचं ग्रामस्थांचं लोन लीन झाल्याशिवाय राहणार नाही त्याचं मी आता त्याचं विश्लेषण करत नाही पण आता भरपूर वेळ झाला आमच्या माता भगिनी मुली देखील आलेल्या आहेत सायकल वाटपाचा कार्यक्रम बहुतेक का आहे तर मी आपल्यामध्ये फार वेळ घेऊ इच्छित नाही